नमस्कार, नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा. दोन हजार चोवीस सुरू झालेलं आहे आणि साहजिकच राजकारणामध्ये आता यावर्षी होणाऱ्या लोकसभा निवडणुकांचे वेध राजकीय नेते, राजकीय पक्ष, प्रसारमाध्यमं आणि जो एक मतदार आहे, कारण आपल्याकडे राजकारणाचं आकर्षण सगळ्यांनाच असतं, मतदानाचं तर सगळ्यात जास्त असतं, या सगळ्यांनाच लागलेले आहेत. आणि महाराष्ट्राच्या बाबतीत बोलायचं झालं तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे Prakash Ambedkar यांच्या नेतृत्वाखालील Vanchit बहुजन आघाडीचा समावेश india आघाडीत, काँग्रेसच्या नेतृत्वाखालच्या india आघाडीत होणार की नाही, हा आत्ताचा एक ऐरणीवर आलेला प्रश्न आहे. वास्तविक या प्रश्नाचं घोंगडं गेले काही महिने भिजत पडलेलं आहे. म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरपासून बातम्या येत आहेत की Vanchit Bahujan Aghadi इंडियामध्ये सामील होणार, होणार नाही, म्हणजे होणार, या बातम्या सतत येत आहेत. परंतु या संबंधामध्ये काँग्रेस पक्षाकडून कोणतंही अधिकृत विधान जारी झालेलं नाही किंवा काँग्रेसने प्रकाश आंबेडकरांशी चर्चाही केलेली नाही. हे असं का होतंय हा एक म्हणजे त्याचीच आपण जरा जाणून घेऊया आता, याचीच मी चर्चा आजच्या एपिसोडमध्ये करणार आहे. दोन हजार एकोणीस साली Vanchit बहुजन आघाडीने असदुद्दीन ओवेसी यांच्या एम I am बरोबर युती केलेली होती आणि या म्हणजे ओवेसी आणि Vanchit Bahujan Aghadi यांनी महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांवरती म्हणजे अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदार आपले उमेदवार उभे केलेले होते आणि त्यापैकी काही मतदारसंघात Vanchit बहुजन आघाडीच्या उमेदवारांमुळे यांचा पराभव झाला काँग्रेसचा. आणि म्हणजे हे बघायचं झालं तर मला असं वाटतं की जवळपास नऊ ते दहा मतदारसंघामध्ये Vanchit बहुजन आघाडीला तिसऱ्या क्रमांकाची मतं होती आणि प्रकाश आंबेडकरांनी अकोला मतदारसंघातून Prakash Ambedkar दुसऱ्या क्रमांकावर होते. या कारणामुळे Vanchit बहुजन आघाडीचे जे म्हणजे Vanchit Bahujan Aghadi आणि एम I am हे भाजपची बी टीम आहे अशा प्रकारची टीका काँग्रेसने त्यावेळी केली होती आणि त्यानंतरही सतत चालू ठेवलेली आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांनंतर आपल्या कार्यक्रमात Ravish kumar यांनी Vanchit बहुजन आघाडीबद्दल काय म्हटलेलं होतं ते मी वाचून दाखवतो. भीमा कोरेगावच्या प्रकरणानंतर Prakash Ambedkar यांचं नेतृत्व खऱ्या अर्थाने समोर आलं. Prakash Ambedkar आणि असदुद्दीन ओवेसी यांच्या Vanchit बहुजन आघाडीचे उमेदवार जिंकून आले नाहीत, मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची पारंपरिक मतं फोडण्यात Vanchit आघाडीने यश मिळवलं. नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांचा पराभव होण्यात Vanchit बहुजन आघाडीची भूमिका कळीची ठरली.
एका प्रकारे भाजपने मिळवलेल्या विजयात Vanchit बहुजन आघाडीची भूमिका महत्त्वाची ठरली आहे. तांत्रिकदृष्ट्या सर्वस्वी भिन्न विचारसरणी असलेल्या Vanchit आघाडीने भाजपचा विजय पक्का केला, अशा आशयाची मांडणी, हे शब्द नाहीत कारण शब्द मराठी आहेत परंतु मी त्याचा अनुवाद केला आहे हिंदीचा, असं ही आशयाची मांडणी किंवा विश्लेषण Ravish kumar यांच्यासारख्या ज्येष्ठ पत्रकाराने दोन हजार एकोणीस साली त्यांच्या कार्यक्रमात केलेलं होतं. आता मात्र दोन हजार चोवीसमध्ये परिस्थिती बदललेली आहे. आम आदमी पार्टीबरोबर काँग्रेसशी सरळ सरळ संघर्ष सुरू आहे तो याच्यामध्ये दिल्ली आणि इतर पंजाबमध्ये, त्यांच्याबरोबर आम आदमी पार्टी india आघाडीमध्ये आहे. Mamata Bannerjee यांचा तृणमूल काँग्रेस हा पक्ष हा काँग्रेसचा थेट स्पर्धक आहे बंगालमध्ये. Mamata Bannerjee india आघाडीत आहे. समाजवादी पक्ष यांचा म्हणजे मुलायम सिंगचा, आता Akhilesh यादव यांचा, यांच्याबरोबरही काँग्रेसचं स्पर्धा आहे इकडे उत्तर प्रदेशात, परंतु समाजवादी पक्ष india आघाडीत आहे. त्यानंतर आपला हा नितीश कुमार तर बराच काळ भाजपबरोबर होते, परंतु आज त्यांनीच खरं तर india आघाडी बनवण्यामध्ये पुढाकार घेतला, त्यामुळे नितीश कुमारही india आघाडीत आहे. आता या सगळ्यांचा म्हणजे समावेश होतोय, परंतु Vanchit बहुजन आघाडीला मात्र उंबरठ्या बाहेर ठेवण्यात आलेला आहे. यामागचं कारण काय असेल? दोन हजार एकोणीसच्या पराभवाला काँग्रेसवाले असं म्हणतायत की Vanchit Bahujan Aghadi जबाबदार होती आणि ते त्यांच्या मनात सल आहे असं आपण मानूया, परंतु तेही कारण मला काही विशेष संयुक्तिक वाटत नाही. याचं कारण असं की लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली एक राजकीय शक्ती असते, ती प्रदर्शित करायची असेल तर निवडणुका हाच एक उपाय असतो. तेव्हा दोन हजार एकोणीस सालच्या निवडणुकांमध्ये Vanchit बहुजन आघाडीने त्यांची राजकीय ताकद दाखवून दिली. आ नऊ ते दहा मतदारसंघात ते तिसऱ्या क्रमांकाला होते. अकोला मतदारसंघात Prakash Ambedkar दुसऱ्या क्रमांकावर होते आणि एकंदर मतदानाच्या टक्केवारीमध्ये Vanchit बहुजन आघाडीला साठ टक्के मतं मिळालेली होती. हे सगळं स्पष्ट आहे, म्हणजे हे दिसतंच आहे आपल्याला. त्याच्यामधून Vanchit बहुजन आघाडीने आपली जी राजकीय शक्ती आहे याचं प्रदर्शन दोन हजार एकोणीसला केलेलं आहे आणि दोन हजार चोवीसला म्हणजे एक शक्ती प्रदर्शन करूनही दोन हजार एकोणीस नंतर Vanchit बहुजन आघाडीने सातत्याने राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजप आणि यांची विचारधारा असलेला हिंदू राष्ट्रवाद याचा विरोध केलेला आहे आणि भारतीय संविधानाच्या जतनाची आणि रक्षणाची भूमिका वारंवार घेतली आहे. तसे कार्यक्रमही आयोजित केलेले आहेत. आणि असं असूनही म्हणजे एवढं सगळं हे होऊ नये, त्यांना मात्र Vanchit बहुजन आघाडीला मात्र india आघाडीत प्रवेश मिळण्याबाबत काँग्रेसने म्हणजे कोणतं विधान सोडाच, परंतु चर्चाही सुरू केलेली नाही. ही अतिशय म्हणजे आक्षेपार्ह घटना आहे ॲक्च्युली. पण असं का होतं आहे?
याचे दोन कारण आहेत. एक तर Prakash Ambedkar यांनी हा म्हणजे संघ भाजप परिवाराचा जो हिंदू राष्ट्रवाद आहे याचा धोका पुरेपूर ओळखलेला आहे. दुसरी गोष्ट अशी म्हणजे त्याच्यामध्येच त्यांनी म्हणजे आता चोवीस पंचवीस नोव्हेंबरला कार्यक्रम त्यांनी आयोजित केला होता गेल्या वर्षीच, म्हणजे पंचवीस नोव्हेंबरला त्यांनी शिवाजी पार्कवरती जो कार्यक्रम आयोजित केलेला होता त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हणजे त्या कार्य तो संविधान बचावाचा कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमाला त्यांनी यांनाही बोलवलेलं होतं, विविध धर्माच्या लोकांना बोलवलेलं होतं, धर्मगुरूंना बोलवलेलं होतं आणि त्या सगळ्यांनी भूमिका अशी मांडली की आम्ही वेगवेगळ्या धर्माचे असलो तरी भारतीय संविधानालाच आमचा पाठिंबा आहे आणि भारतीय संविधान हे सर्व धर्मियांसाठी आहे अशी भूमिका तिकडे मांडण्यात आली. त्याशिवाय लालसू नागोटीसारखा एक आदिवासी नेता गडचिरोली जिल्ह्यातला, यालाही त्या व्यासपीठावर संधी देण्यात आली आणि त्याने आदिवासींच्या प्रश्नांबाबत एक ठाम भूमिका मांडली की आदिवासींची स्वायत्तता वगैरे, या सगळ्याला त्यांनी वाव दिला. याचं कारण असं आहे की प्रकाश आंबेडकरांना त्यांचा जो पक्ष आहे त्याचा पाया किंवा त्याची व्याप्ती वाढवायची आहे, ती फक्त दलितांपुरती मर्यादित ठेवायची नाही आहे, तर त्याच्यामध्ये ओबीसी आहेत, भटके विमुक्त येतात, आदिवासी येतात आणि ह्या सगळ्यांना सोबत घेऊन त्या, कारण या Vanchit घटकांना राजकीय, आर्थिक, सामाजिक सत्तेत त्यांचा जो योग्य वाटा आहे तो मानाने मिळाला पाहिजे, म्हणजे सन्मानाने मिळाला पाहिजे, अशी Prakash Ambedkar यांची भूमिका आहे आणि ही भूमिका त्यांनी सातत्याने घेतलेली आहे. म्हणून तर म्हटलं तर पंचवीस डिसेंबरच्या सॉरी पंचवीस नोव्हेंबरच्या कार्यक्रमाचं निमंत्रण त्यांनी Rahul Gandhi ना पण दिलं होतं. Rahul Gandhiंनी ते स्वीकारलंही होतं, फक्त Rahul Gandhi त्यावेळेला तेलंगणाच्या प्रचारामध्ये होते, त्यामुळे नाना पटोले महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष यांना तिकडे पाठवण्यात आलं, म्हणजे ते त्यांनी हजेरी लावली होती आणि त्यांनी Prakash Ambedkar म्हणजे सो फार संविधानाची जर का संविधान रक्षणाच्या भूमिकेवरती आम्ही प्रकाश आंबेडकरांबरोबर आहोत असं त्या नाना पटोलेंनी ठामपणे मांडलेलंही होतं. तरी या म्हणजे आता हे असे कार्यक्रम होत असतानाही काँग्रेस नेतृत्व प्रकाश आंबेडकरांशी चर्चा का करत नाही आहे? त्याचं एक संभावित कारण असं आहे, म्हणजे मला जे जाणवतं आत्तापर्यंतच्या राजकारणाचं बघितल्यानंतर, म्हणजे महाराष्ट्रातलं राजकारण बघितल्यानंतर, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मराठा समाजाची भूमिका नेहमीच कळीची राहिलेली आहे. हा समाज कोणी एकेकाळी एक गठ्ठा मतदान काँग्रेसला करत होता. या मराठा नेतृत्व मराठा मतदारामध्ये थोडीफार फूट पडली शरद पवार वेगळे झाल्यानंतर, परंतु मराठा समूहाच्या नेतृत्वाखाली किंवा मराठा नेतृत्वाच्या वर्चस्वाखाली इतर सर्व जाती जमातींची आणि अल्पसंख्याकांची मोठ बांधणं याला काँग्रेसमध्ये बेरजेचं राजकारण म्हणतात.
आणि या गृहीतकाला किंवा या धारणेलाच Prakash Ambedkar आणि Vanchit Bahujan Aghadi काही प्रमाणात विरोध करतायत. काही प्रमाणात म्हणण्यापेक्षा ते असं म्हणतायत, आम्हाला मराठा नेतृत्वाखालचं ते नको आहे मोठं, आम्हाला आमच्या नेतृत्व आम्हाला सन्मानाने आमचा वाटा मिळाला पाहिजे, असा तो संघर्ष आहे. आणि त्यामुळे कसं असतं, त्यामुळे म्हणजे आता खरं तर शरद पवार यांनी कोणाला आव्हान दिलं होतं, थेट सोनिया गांधींना आव्हान दिलेलं होतं. परंतु सोनिया गांधींना आव्हान दिल्यानंतरही नव्याण्णव साली शरद पवारांनी काँग्रेसमधनं हकालपट्टी करून घेतली आणि नव्याण्णव साली लगेच काँग्रेसने त्यांच्याबरोबर युती करून सरकार स्थापन केलं. याचं कारणच हे आहे की मराठा नेतृत्वाच्या नेतृत्वाखाली सगळं असायला पाहिजे. तर ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस लगेच एकत्र यायला तयार असतात, परंतु Vanchit बहुजन आघाडीला मात्र ते इतक्या जवळ करायला तयार नसतात. आणि त्याचा हा एक हा महाराष्ट्रातल्या राजकारणामुळे हे सगळं होतंय. हा नॅशनल लेवलचा किंवा राष्ट्रीय पातळीवरचा मुद्दा नाही आहे. म्हणून म्हटलं ना, राष्ट्रीय पातळीवरती आता Mamata Bannerjee ने तर उघड उघड काँग्रेसच्या विरोधातच भूमिका घेतली, पण पण त्या आहेत इथे, म्हणजे इथे Vanchit बहुजन आघाडीचं जे स्थान आहे ते बंगालमध्ये जवळपास काँग्रेसचं असल्यासारखी स्थिती आहे. तरी काँग्रेस Mamata Bannerjeeंना आपल्याबरोबर घेते. नितीश कुमार तर प्रदीर्घ काळ याच्याबरोबर होते, भाजपबरोबर होते, परंतु त्यांनीच india आघाडी स्थापन करण्यात पुढाकार घेतला आणि काँग्रेसने त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला. हा मुलायमसिंग यादव यांचा समाजवादी पक्ष हाही काँग्रेसच्याच विरोधात होता, परंतु त्यांनाही याच्यामध्ये समावेश करून घेत आहेत. म्हणजे हे राष्ट्रीय पातळीवरचं गणित नाही, हे काहीतरी महाराष्ट्र पातळीवरचं आहे. आणि त्यातला जो अंडर करंट आहे किंवा जो आता काय म्हणता येईल, जो अंडर करंट किंवा जो अंतःप्रवाह जो आहे काँग्रेसमधला, तो प्रवाह आहे की काँग्रेसला कोणत्याही परिस्थितीत मराठा वर्चस्वाला धक्का द्यायचा नाही आहे आणि त्यामुळे हे अशा प्रकारचे निर्णय जे आहेत हे होत आहेत. राष्ट्रीय पातळीवरती बघितलं तर काँग्रेसने आत्ता पहिल्यांदाच रासव संघाला राजकीय आव्हान देण्याची जाहीर भूमिका घेतलेली आहे. म्हणजे म्हणजे आता खरं तर काँग्रेसच्या दोन सरकारांनी, म्हणजे महात्मा गांधींचा खून केलं झाल्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती वल्लभभाई पटेलच गृहमंत्री होते, त्यांनी बंदी घातलेली होती. त्यानंतर इंदिरा गांधींनी आणीबाणीमध्ये संघावरती बंदी घातलेली होती, रासव संघावरती बंदी घातलेली होती. परंतु हे निर्णय होते ना, हे निर्णय केंद्र सरकारांचे होते. राजकीय पक्ष म्हणून काँग्रेस रासव संघाच्या विरोधात भूमिका घेऊन उभा नव्हता.
आणि ते आत्ता आपण काही प्रमाणात मध्य प्रदेशच्या निवडणुकांमध्येही बघितलं. तेव्हा रासव संघाच्या विरोधात एक ठाम राजकीय भूमिका घेऊन उभं राहणं हे काहीतरी पहिल्यांदाच आत्ता नागपूरमध्ये जी सभा घेतली, Mallikarjun Kharge होते, Rahul Gandhi होते, कन्हैया कुमार होते, असे अनेक नेते होते. या सगळ्यांनी अतिशय ठामपणे भारतीय संविधान, आयडिया ऑफ india म्हणजे स्वातंत्र्य आंदोलनातून निर्माण झालेली आयडिया ऑफ india, त्यातून आलेलं भारतीय संविधान आणि ते वाचवण्याची गरज आणि ते सगळं नष्ट करण्याचं कारस्थान रासव संघ करतोय, अशा आशयाची टीका त्या कार्यक्रमात करण्यात आलेली होती. त्या कार्यक्रमांवर या कार्यक्रमावरून एक स्पष्ट होतं की आता हे जे आहे काँग्रेसला काँग्रेसने एका दीर्घ पल्ल्याच्या लढाईची तयारी सुरू केलेली आहे आणि हे दीर्घ पल्ल्याची लढाई आहे. हे काही केवळ निवडणुकीसाठी त्यांनी अशी भूमिका घेतली आणि असा कार्यक्रम घेतला असं मला वाटत नाही. तर त्यांना ती एक दीर्घ पल्ल्याची लढाई करायची आहे आणि या दीर्घ पल्ल्याची लढाई करायला त्यांनी म्हणजे आता त्याच्यातलं समजा कन्हैया कुमारांचंच भाषण बघितलं तर कन्हैया कुमारांनी जसं सांगितलं की भारतीय संविधानाच्या रक्षणासाठी काँग्रेस कार्यकर्त्यांनी भाजप आणि रासव संघाशी रक्ताच्या आपल्या शरीरातील रक्ताचा शेवटचा थेंब सांडेपर्यंत लढत राहिलं पाहिजे असं आवाहन कन्हैया कुमार यांनी केलेलं होतं. आता हा जो म्हणजे ही जी एक दीर्घ पल्ल्याच्या लढाईचा जो निर्णय काँग्रेसने घेतलेला आहे आणि तो अतिशय स्वागतार्हच आहे आणि हेच करण्याची गरजही होती आणि हेच आवाहन Mallikarjun Kharge आणि Rahul Gandhi यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांना केलं. हे समजा आपण बघितलं तर अशा परिस्थितीमध्ये काँग्रेसचा अतिशय जवळचा वैचारिक मित्र कोण आहे तर तो Vanchit Bahujan Aghadi आहे. कारण Prakash Ambedkar नेमकी हीच भूमिका मांडतायत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आंबेडकर म्हणजे Prakash Ambedkar त्यांच्या आजोबांनी जी राज्यघटना लिहिली किंवा त्याच्यामध्ये साकारली त्याच्या विरोधात जाण्याची भूमिका घेण्याची शक्यताच नाही, म्हणजे दूरान्वयाने शक्यता नाही. म्हणजे रामदास आठवले हे करू शकतात, कारण रामदास आठवले फक्त सत्तेचाच विचार करतायत. त्यांचं काय म्हणणं आहे, कोणतं का असेना, संविधान का कोणा काही होईना संविधानाचं, आम्हाला जास्त प्रतिनिधित्व मिळालं म्हणजे झालं, अशी त्यांच्याकडे काही वैचारिक भूमिका नाही आहे. परंतु Prakash Ambedkar मात्र, कारण त्यांच्यावरतीच ती जबाबदारी आहे ते सांभाळण्याची आणि ते ती पार पाडत आहेत. आता त्यानंतर आपण बघितलं तर ही जी महाविकास आघाडी जी महाराष्ट्रामध्ये आली, म्हणजे प्रामुख्याने काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांची युती जी झाली त्यालाच महाविकास आघाडी म्हणतात. हे करण्यास शरद पवारांनी पुढाकार घेतलेला होता. आता परिस्थिती अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली आहे आणि शिवसेनेत उभी फूट पडलेली आहे, म्हणजे त्यांची मतं तर विभागणारच आहेत. अशा वेळेला Vanchit बहुजन आघाडीला बरोबर घेणं हा एक शहाणपणाचा मार्ग आहे.
म्हणजे शरद पवारांसारखा माणूस होते ओळखतो, त्यामुळे शरद पवारांनी काँग्रेस नेतृत्वाला पत्र लिहिलेलं आहे की Vanchit बहुजन आघाडीचा india आघाडीत समावेश करावा म्हणून. आता म्हणजे हा निर्णय आहे तो काँग्रेसकडे आहे, परंतु काँग्रेसही या विषयावरती निर्णय घ्यायला तयार नाही आहे. याचं कारण मला असं वाटतं हे या महाराष्ट्र काँग्रेसच्या एकंदर काय म्हणता येईल धारणा म्हणा, रचना म्हणा, सत्ता संबंध म्हणा यामध्ये आहे. आणि हे अतिशय दुर्दैवाचं आहे, कारण हा प्रश्न केवळ काँग्रेस पक्षाचा नाही आहे, तर हा प्रश्न भारतीय संविधानामध्ये जो भारतात जे भारताचं स्वप्न आहे, भारतीय संविधानात वास्तव नाही आहे, भारतीय संविधानात एका नव्या भारताचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न आपलं साकार करायचं असेल तर राष्ट्रसंघ आणि भाजप यांचा जो हिंदू राष्ट्रवाद आहे याला विरोध करणं गरजेचं आहे आणि त्यांचा पाडाव करणं गरजेचं आहे. आणि म्हणून काँग्रेसने Vanchit बहुजन आघाडीच्या संबंधामध्ये सत्वर निर्णय घेण्याची गरज आहे. नमस्कार. आपल्याला एपिसोड कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. indie journal या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअरही करा, स्वतंत्र पत्रकारितेला आर्थिक मदतही करा. धन्यवाद.